ब्राह्मण करोल्याचे मॅन ऑफ the match राहिलेत काल, देऊन टाका. राहुल पाटील, आपल्या दोन मॅन ऑफ the match घ्या आपण. तेजस आणि नितेश तिघांनी या व्यासपीठावरती. पहिला मॅचचा man of the match, 1 over 1 धाव 1 रन देऊन त्यांनी एक विकेट घेतली होती. नितेश लास्ट ओव्हर त्याने केली. मॅन ऑफ the match त्याला आपण देऊया. इकडे बघा. त्यानंतर तेजस या आपण. Tejas man of the match. Tejas man of the match. दोन आहेत मॅन ऑफ the match. चला मॅन ऑफ the match. चला मॅच सुरू होतं या ठिकाणी. आपण पाहूया सेमी फायनलची लढत. Bhal 40+ विरुद्ध आपल्याला पाहायला मिळेल मांगरुल. ही लढत पाहायला मिळेल ज्या मांगरुल संघाने पहिल्या दिवशी चांगला खेळ केला आणि सुपर 3 मध्ये पोहोचले, तोच मांगरुल संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल होत. सलामी जोडी जी त्यांची ताकद आहे मनोज. आणि आपण कॉमेंट बॉक्समध्ये परिवर्तन करूया, ऐकूया गणेश म्हात्रे यांचा आवाज.
सेमीफायनलची लढत आपण पाहू शकता मैदानाच्या आतमध्ये. मेगा फायनलमध्ये फार महत्वाची लढत आहे. एका बाजूला 40 प्लसचा संघ, त्याच्यामध्ये दोन आयकॉन खेळाडू सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. दादा 11 मांगरूळ संघ मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करण्यासाठी गेल्या.
मॅच स्टार्ट होतोय. सेमी फायनलचा पहिलाच बॉल. आकुर टप्प्याचा हा चेंडू होता. बॅटिंगसाठी मनोज आहे, मनोज पाटीलला आपण पाहू शकाल. गोलंदाजासाठी पप्पू म्हात्रे. पहिला चेंडू अतिरिक्त बाउन्स होता, ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न, डॉट चेंडूची समाप्ती होता. चेंडू पुन्हा एकदा मात्र त्याच लेंथ वरती लक्ष घेतलं, डायरेक्ट हिट दिलाय. यस, फलंदाज बाद होतोय. मंगरुळ संघाला लागतोय हा पहिला झटका. महत्वाचा विकेट कॅरी करताना पाहतोय. डायरेक्ट हिट, न धावांची न पर्वा करता डायरेक्ट हिट दिलाय सुरेखरित्या. जबरदस्त खेळ मात्र भाल टीमच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. हा चेंडू जबरदस्त फटका, सँड अँड डिस्पॅच षटकार. अतिशय चांगला फटका होता. चेतनची ओळख आहे खऱ्या अर्थाने, नेहमीच तो चांगल्या पद्धतीने खेळत असतोय. आक्रमक शैलीचा फलंदाज आहे आणि त्याने दाखवलाय. सेमीफायनलची लढत आहे, महत्वाची लढत, आणि या लढतीमध्ये मंगरुळ संघाला थोडंसं पुढे राहायचं आहे. तोच प्रयत्न चेतनच्या माध्यमातून. जसा मैदानाच्या आतमध्ये गेला, पहिल्याच बॉलवरती त्याने आपल्या इनिंगचं स्वागत केलाय. अजून एक पुढचा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय, परंतु डॉट चेंडूची समाप्ती. तसं तसं काटेकी टक्कर मात्र पाहू शकता आपण. 6 धावा आल्यात. 5 या 2 षटकामध्ये कुठपर्यंत मजल मारतोय संघ, फार लक्ष असेल. पुन्हा एकदा सरळ बॅटने चेंडूला प्रहार केलाय. एक धाव कंप्लीट केले जात आहे. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि 2 धावा पूर्ण केल्या जातात. 8 धावा झाल्यात.
हा चेंडू, what a hit! का स्वीटली आवाज आलाय बॅट आणि चेंडूचा, आउट ऑफ the park षटकार. निश्चित महेशदादा गायकवाड यांच्याकडनं 2000 रुपयाचं पारितोषिक चेतनसाठी. अतिशय चांगला फलंदाज आहे, नेहमीच विस्फोटक फलंदाजी करण्यासाठी जाणला जातोय. कारण व्यासपीठावरती महेशदादा असले तर नेहमीच आमच्या खेळाडूंना त्यांच्या पाठीवरती थाप त्यांच्या माध्यमातून दिली जातोय. असाच मात्र चांगला क्रिकेट खेळत राहा, नेहमीच मी तुमच्या सोबत आहे. आणि आज सुद्धा त्यांनी दाखवून दिलं आहे की जरी मात्र डोंबिवली विभागामध्ये, रायगड विभागामध्ये पावसाळी क्रिकेट होता तर आपल्या मलंगगड विभागामध्ये का नाही. आणि त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा आपण पाहता. 3 दिवसाची एक मोठी स्पर्धा, पावसाळू क्रिकेटचा आनंद नेहमी सराव राहावा त्यासाठी त्यांनी संकल्पना केली आणि ती संकल्पना आज यशस्वीरित्या होताना पाहतोय. बिंदा शिशवे असतील, ज्ञानेश्वर बायले असतील, त्यांच्यासोबत आमचे प्रदीपदादा मडवी उपाध्यक्ष, प्रवक्ता राहुल भोईर असतील आणि या कमिटीचे सर्व सर्व त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली असलेली ही स्पर्धा आज यशस्वीरित्या मात्र पूर्ण होताना पाहतोय. महेश दादा आपण पाहतोय जवळजवळ तिसरा सामना एन्जॉय करतात आणि जसं त्यांना एखाद्या खेळाडूची बॅटिंग किंवा गोलंदाजी आवडली तर निश्चितच ते पारितोषिक देतात आणि त्या खेळाडूवरती लक्षसुद्धा ठेवतात. ही त्यांची ख्याती आहे आणि तशाच पद्धतीचा क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय या दोन्ही संघाच्या माध्यमातून. चेतनला स्ट्राईक वरती हाणण्यासाठी आता प्रयत्न हा डावपेच केला जातोय मांगरुळ टीमच्या माध्यमातून, कारण चेतनने बॅटिंग सुरेखरित्या केली आहे, फटकेबाजी अशा पद्धतीने केली आहे की चेंडू सीमारेषेच्या खूपच लांब जाऊन लँड झालाय. अजून एक पुलचा फटका व्यवस्थित आला नाहीये. एक धाव पूर्ण करे, जल्लोष होतोय, स्ट्राईक वरती आणण्याचा प्रयत्न आणि इथे प्रयत्न यशस्वी होताना पाहतोय का? यस, 2 धावा कंप्लीट, 2 धावा कंप्लीट. अतिशय चांगली रनिंग बिटवीन विकेट. चेतन अतिशय चांगला फलंदाजी करतोय. 18 धावांवरती पोहोचलाय संघ. 3 ऑफिशियल पंच आज पाहिलं, 2 ऑफिशियल स्कोरर. ग्रामीण टेनिसच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहतोय. अजून एक मोठा स्ट्रोक, क्या बात है, चेतन ऑन the fire. षटकार येतो चेतनच्या बॅटमधून. हा तिसरा षटकार आहे चेतन कडनं. अतिशय चांगली कामगिरी केली आहे चेतन कडनं.
24 धावांवरती पोहोचतोय संघ. असं वाटलं होतं की मनोज जसा बाद झाला मांगरुळ टीमवरती दर्पण येईल, मग तो त्या दर्पणाला सावरताना पाहतोय. 3 षटकाराच्या मदतीने चेतन खेळताना पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. 22 या धावावरती अजून एक मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न नील आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतोय, परंतु दुसऱ्या धावेसाठी येताना फलंदाज बाद होतोय. चार चेंडू झालेत आणि अंतिम 2 चेंडू शिल्लक आहेत. पाहायचं या 2 चेंडूवरती एखादा मोठा फटका पाहायला मिळेल का? ते चेतनने दाखवले 3 षटकार पेश करून आपल्या टीमला सन्मानजनक स्कोअर पर्यंत पोहोचवतोय चेतन. धावफलकावरती धावसंख्या 25 या आकड्यावरती पोहोचलाय. अजून 2 चेंडू शिल्लक आहेत. आकाश मैदानाच्या आतमध्ये गेलाय मांगरुळ टीमसाठी. तर बिंदासला सुद्धा मी विनंती करतो की आपण सुद्धा या समालोचन कक्षामध्ये आज सकाळपासून बिंदासने सुद्धा खूप मेहनत घेतली या स्पर्धेला साकार करण्यासाठी. अध्यक्ष चषक म्हटलं की महेशदादांच्या नेतृत्वाखाली असलेली स्पर्धा, त्यांचे कार्य असणारे कार्यचे सर्व म्हणजे सदस्य नेहमीच चांगलं काम करत असतात. आणि आज सुद्धा आम्ही पाहिलंय की आजच्या दिवसामध्ये ज्ञानेश्वर असतील, उपाध्यक्ष प्रदीपदादा मडवी असतील, बिंदा शिशवे असतील, राहुल भोईरे, सकाळच्या सत्रापासून आम्ही त्यांना या समालोचन कक्षामध्ये पाहतोय, व्यासपीठावरती पाहतोय काम करताना. दरम्यान शेवटच्या अंतिम चेंडूवरती फलंदाज होतोय बाद. धावफलकावरती धावा जोडल्यात 26 आणि 27 धावांचं टार्गेट ठेवलाय मॅच जिंकण्यासाठी इथे Bhal 40+ या संघाला. रेग्युलरचा संघ आपण पाहतोय मांगरुळ, स्वर्गीय अविदादा 11 मांगरुळ संघ मैदानाच्या आतमध्ये.
12 चेंडू आणि फायनल मध्ये जाण्यासाठी भाल संघाला बनवायच्यात 27 धावा. 13.50 सरासरी गाठायची आहे. 26 धावा कुठल्यात, 27 धावांची गरज आहे. 13.50 सरासरी. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू, पहिलाच बॉल अतिशय चांगला चेंडू आहे.
Mangrul संघ गोलंदाजी करताना पाहू शकता आपण. त्यांना धावा रोखायच्यात फायनल मध्ये जाण्यासाठी 27 आणि तशाच पद्धतीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करताना मनोज. हाही चेंडू सुरेख होता, तेजसला थांबवण्याचा प्रयत्न. ज्या आयकॉन खेळाडूची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळतोय त्यापैकी एक खेळाडू मैदानाच्या आतमध्ये उतरलाय. 40+ भाल या संघाने 2 चेंडू डॉट खेळतोय तेजस आणि मनोज पुन्हा एकदा तयार. मनोजचा हा बॉल मात्र झेल हवेमध्ये, झेल निसटतोय, झेल ड्रॉप होतोय. सिंगल साहिलच्या हातामधून हा झेल निसटलाय. तेजसचा अजूनही 26 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 9, 9 चेंडू 26 धावा. थोडंसं डिफिकल्ट आहे परंतु क्रिकेटमध्ये या गोष्टी होत असतात, प्रयत्न केलं पाहिजे. जबरदस्त टी शर्ट सुद्धा आपण पाहू शकाल दोन्ही संघाने परिधान करताना महेश दादांचा एक खूप चांगलं छायाचित्र त्या टी शर्टवरती आपण पाहतोय. अजून एक निर्धाव चेंडू फेकलाय, 4 चेंडू 1 धाव खर्च केलाय. थोडस सामना कठीण झालाय. हाही चेंडू सुरेख होता, टप्पा पडल्यानंतर सुरेख चेंडू. 5 चेंडू आणि 2 धावा, अजूनही 25 धावांची गरज आहे. 7-25 समीकरण. What a shot! काय फडका आहे, अप्रतिम. वीरेंद्र सेहवागची आठवण करून देणारा हा square cut, what a hit, षटकार. कारण गोलंदाजी तशी होत होती. योगेश आपण पाहू शकाल ऑफ स्टंप वरती थोडासा उचली घेताना हा चेंडू होता आणि त्यामुळे मात्र हा शॉट खेळणं ऑन होता आणि तशाच रीतीने तो शॉट सिलेक्शन केला गेला. पॉइंटच्या क्षेत्रामधून हा चेंडू सीमारेषेच्या पलीकडे षटकारासाठी 6 धावा. बघा षटकाराने सामना थोडासा बदल होतोय. अतिशय चांगली कामगिरी पाहायला मिळतोय.
गोलंदाजी करणं, परंतु अंतिम चेंडूवरती षटकार आलाय, त्यानंतर सामना थोडासा बदलताना पाहतोय. ही चोरटीची धाव जास्त करून तेजसला स्ट्राईकवरती आणण्याचा प्रयत्न. 5 चेंडू, आता मात्र समीकरण आहे 5 चेंडू मागे 18 धावांची. 5 चेंडू 18 धावा असं समीकरण उडतोय. सामना चांगला आहे, परंतु पावसाचं सावट, जसं पावसाचं आगमन झालंय पुन्हा एकदा. पावसाळू क्रिकेट आहे, पाऊस पडणारच, त्यामुळे त्याचा आनंद घेणं सुद्धा फार गरजेचं आहे. बरं, गोलंदाजी करणाऱ्या साईडला थोडंसं बेनिफिट असतोय, परंतु एक षटकार फेस करून मात्र थोडासा आत्मविश्वास वाढला असेल. आपण पाहतोय बॅटिंग करणारा संघ गोलंदाज तेजस जो आयकॉन खेळाडू आहे, संधी आहे त्याला मात्र सामना जिंकू शकतोय जर त्याने मोठे फटके फेस केले तर. 18 धावांची गरज आहे, 3 मोठे हिट सामना जिंकू शकतोय. 5 चेंडू 18 धावा. 5 मध्ये 18. हाही त्याच पद्धतीचा शॉट सेलेक्ट करायचा होता. एक एक डॉट चेंडू संजीवनीचं काम करेल आणि एक एक डॉट चेंडू सामन्यापासून थोडस बाल संघाला दूर करेल. 40+ बाल संघ. 4 चेंडू 18 धावांची गरज आहे. साहिल गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा मात्र फटका सुरेख आहे षटकारासाठी. तेजसच्या बॅट मधून हा जबरदस्त स्ट्रोक. मॅच ऑन होतोय. 3 चेंडू आणि आता मात्र समीकरण उडतोय 12 धावांची गरज. 3 चेंडू 12 धावा, 2 मोठे फटके. बघा क्रिकेट आहे, क्रिकेट आम्ही बऱ्याचदा पाहिलंय बदलताना, ह्या ग्राउंडमध्ये सुद्धा क्रिकेट बदलताना पाहतोय. येणारे 3 चेंडू आणि 3 चेंडूवरती बनवायचे आहेत 12 धावा. Tejas on the strike. Sahil दबाव खाली, त्याला ठाऊक आहे की तेजस हा चांगला हार्ड हिटर फलंदाज आहे. 2 षटकार, एक एक्स्ट्रा कव्हरच्या दरम्यान, एक पॉइंटच्या दरम्यान, जसं तशा चेंडूला त्याने उत्तर दिले आहे. हाही फटका सुरेख आहे, परंतु एक धाव पूर्ण. 3 धावा झाल्यात आणि आता मात्र 4 धावा पूर्ण होतील का? फक्त 4 धावा, 2 चेंडू 8 धावांची गरज.
कंपल्सरी 8 धावांची गरज आहे. 2 चेंडू 8 धावांची गरज आहे. या धावा कंपल्सरी चेस करावा लागतील सामना जिंकायचा असेल तर. तेजस आहे तर मात्र सामना जिंकू शकतोय. साहिल वरती दबाव, परंतु साहिल हा मोठा मॅचचा हिरो आहे. नेहमीच आम्ही पाहिलंय मांगरुळ टीमला त्याने नेहमीच निसट्ट विजय प्राप्त करून दिलाय. पण दुसऱ्या बाजूला एक आक्रमक शैलीचा फलंदाज तेजस सुद्धा आहे. काटेकी टक्कर आपल्याला जसजसं हवी होती सेमीफायनलची तशाच पद्धतीची मॅच तुम्हाला पाहायला मिळतोय. येणारे 2 चेंडू समीकरण 8 धावांची गरज. ह्या चेंडूवरती 2 धावा येणं अनिवार्य असेल, अन्यथा मात्र सामना. हा चेंडू मात्र मिस केला. एक धाव कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि 2 धावा होतील का नाही. आणि आता मात्र सामन्यामध्ये पूर्णपणे शिरकाव केलाय. एक चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. बघा कंपल्सरी चेसिंग आहे. एक चेंडू 7 धावांची गरज आहे. जरी षटकार पेश केला तरी सुद्धा सामना जिंकता येणार नाही. मात्र भाल संघाला कंपल्सरी चेसिंग हा नियम आहे. एक चेंडू 7 धावा या कंपल्सरी आपल्याला काढाव्याच लागतील. एक चेंडू एखादा अतिरिक्त चेंडू फेकला, एक्स्ट्रा स्वरूपाने धाव आली तर सामन्यामध्ये मजा येऊ शकतोय. तसं होईल का नाही, मात्र साहिल पाहायचंय.